नमस्कार मंडळी, तर बघा आपल्या आता ज्वारीला पाणी चालू आहे इथं. तर बघा ही आपली ज्वारी कशी आली, ज्वारी सांगा कमेंट करून. आणि बघा हुरडा पार्टी तयार झाली बरं का मंडळी. कोणाकोणाला जर हुरडा पार्टी जर करायची असली तर शेतामध्ये या, हुरडा पार्टी मस्त करू. तर बघा आपली ज्वारी कशी आहे, मला दाखवते. झालाच तयार हुरडा आता म्हणायचं. 4-8 दिवसामध्ये तयार होते हुरडा मस्त मस्त. लसणाची चटणी, लसूण आणि खोबऱ्याची चटणी मस्त खायची आणि हुरडा बनवून खायचा भाजून. कोणाकोणाला हुरडा आवडतो कमेंट करून सांगा आम्हाला. तुम्ही बघू शकता ज्वारी आपली किती छान आली बरं का ज्वारी. त्याला म्हणतात शेतकऱ्यांचं कष्ट आणि मेहनत. मेहनतीशिवाय कोणता आहे का शेतकऱ्याला? कष्ट करून शेतकऱ्याला, असं कष्ट करून शेतकऱ्याला जगाचं पोट भरावे लागते. काय मंडळी, बरोबर आहे ना? एकदम छान ज्वारी आली आपली. इथं पण कशी आली बघा ही ज्वारी, मस्त ज्वारी आली. हे आहे भाकरीचं झाड. हे चालू आपलं पाणी ज्वारीलाही. तुम्हाला परत माहितीच असेल हे झाड आहे, हे झाड कायचं आहे माहिती आहे का? हे झाड आहे आपण ते जवसाची चटणी खातो का, त्याचं झाड आहे, जवसाची चटणीचं झाड आहे हे मस्त. आपण जे दह्यासोबत चटणी खातो का जवसाची, ते झाड आहे हे जवसाचं. बघितलं काही असं झाड असतं हे जवसाची चटणीचं झाड. कसले मस्त बोंड आले ती. बरेच जणांना माहिती असेल आणि बरेच जणांना माहिती नसेल. तर हे झाड आहे जवसाची चटणी झाड आहे, बघू शकता तुम्ही, बघून घ्या.
बघा, हे झाड असे असतात, बऱ्याच जणाला माहिती नसतंय. आपलं चालू इथं पाणी चालू आहे ज्वारीसाठी द्यायला. आता आपली ज्वारीची कापी ती ज्वारी म्हणजे हुरडा पार्टीच्या तयारीत ज्वारी लागलेली आहे. बघा किती छान ज्वारी आली ना. आणि आता सध्या हुरडा पार्टीच्या तयारीत आहे. मी तुम्हाला दाखवते पुन्हा अजून. बघा, हे झाड कोणाला माहिती काय? झाड काय ह्याचं झाड आहे कोणाला माहिती का? कमेंट करून सांगा मला नक्की बरं का. हे झाड कशाचे झाड आहेत ती मला कमेंट करून सांगा तुम्ही. ही कोणत्या चटणीचं झाड आहे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा मंडळी बरं का. बघितलं ना? कशी मस्त डौलती ज्वारी आपली शेतात. अरे वा. चला या मंडळी, मग हुरडा पार्टी करू आपण शेतात मस्त छान छान. हे असतं झाड, हे भाकरीचं झाड, ह्याला म्हणतात भाकरीचे झाड. बरोबर का मंडळी? त्याला म्हणतात शेतकऱ्यांचं कष्ट बरं का. नंबर एक ज्वारी आली आपली, नंबर एक ज्वारी आली. तरी पाखरं खात्यात बरं का ज्वारी आपली, पाखरं खात्यात, पण खाऊ द्या. पाखरांना तरी कुठं जावा, आपण त्यांना हाणतो न पाखराला, पण पाखरांना कुठं जावं खायला सांगा बरं. मग खाऊ द्या, जे खात्याल पाखरं ते खात्यान, जेवढं खात्याल ते कोडा खात्यान, राहिलेलं आपलं असतं. काय मंडळी, बरोबर आहे का? त्यामुळे आम्ही पाखरा कधीच हाणत नाही, ज्वारीवरचे पाखरं कधीच हाणत नाही, पाखरं कधी हाणूच नाही. तर जे खातेल ते खातेल, राहिलेलं आपलं असतंय.
तर मग सांगा कशी आहे ज्वारी. चला, आज ज्वारीला पाणी चालू आहे आणि आज नंबर आहे माझा दाऱ्यावर. आमचे कारभारी जरा राजमा दाखवायला गेलं तर विकण्यासाठी, काय न्यायचं आहे ना राजमा, म्हणून दाखवायला गेले तर.